लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये विविध प्रकारच्या उलटसुलट बातम्या येत असताना आता सरकारनं त्यांना गिफ्ट अर्थात भेट देण्याचं ठरवलेलं दिसतंय. लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये सरकारनं शिधापत्रक कुटुंबातील महिलेला पंधराशे सोबत साडी सुद्धा देणार आहेत असं ठरवलं आहे. शुभम उमाळे आमचे सहकारी प्रतिनिधी जोडले गेले आहेत. शुभम, कोणती साडी दिली जाणार आणि ती दरवर्षी मिळणार, दर सहा महिन्यांनी मिळणार, दर महिन्याला मिळणार, कधी मिळणार?
प्रसाद सर, आपण बघू शकतो लाडक्या बहिणींसाठी आता जे आहे अजून एक योजना जी आहे महायुती सरकारने आणलेली आहे आणि आता लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एक गिफ्ट जे आहे ते समोर येताना दिसून येत आहे. दरवर्षी एक साडी देण्यात येईल असा निर्णय जो आहे तो करण्यात आलेला आहे. वस्त्रोद्योग विभागाकडनं हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. शिधापत्रिका धारक कुटुंबातील दरवर्षी एक साडी वाटप करण्यात येणार आहे अशी माहिती मिळते आहे. मार्च महिन्यापर्यंत शिधापत्रिका धारक कुटुंबातील एका महिलेला एक साडी वाटप होणार आहे.
जी, आपल्याला आठवत असेल पण शुभम, यापूर्वी यापूर्वी अब्दुल सत्तारांनी साडी वाटप केलं होतं, त्या साड्या जाळण्यात आल्या होत्या. आता असं होणार नाही याची तुम्हाला कितपत शक्यता वाटते?
नाही, अर्थातच त्यावेळेस कुठल्या तरी त्या जिल्ह्यातील किंवा त्या तालुक्यातील कुठल्या तरी अशा गोष्टी घडलेल्या असतील ज्यामुळे चुकीचा चुकीच्या साड्या ज्या आहेत त्या तिथपर्यंत गेल्या असतील. मात्र आता जे आहे हा निर्णय जो आहे तो पुन्हा एकदा घेण्यात आलेला आहे आणि चांगल्या वाल्या साड्या ज्या आहेत त्याचं वाटप जे आहे ते होणार आहे.
जी
मार्च महिन्यापर्यंत सर्व प्रक्रिया पूर्ण करून.
ठीक आहे, म्हणजे थोडक्यात शुभम, चांगल्या गुणवत्तेच्या साड्या आता महिलांना मिळतील. वर्षाला एक साडी लाडक्या बहिणीला भावाकडून दिली जाणार आहे. धन्यवाद शुभम या सगळ्या तपशिलासाठी.